तो पळाला.
वाळू चोरी रोखण्यासाठी महसूलचं पथक गस्त घालत असताना एका वाळूनं भरलेल्या ट्रॅक्टरनं महसूल पथकाच्या वाहनाला जोरदार धडक दिली. यामध्ये सुदैवानं कुणीही जखमी झालं नाहीये. मात्र वाळू माफियांनी चक्क तहसीलदारांच्या वाहनाला धडक देऊन कारवाईमध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दुपारी चार ते पाच अधिकारी कर्मचारी हे वाळू चोरी रोखण्यासाठी गस्त घालत होते. पथकाने जळगाव शहरातील खेडी आव्हाने रोडवर वाळूनं भरलेले ट्रॅक्टर पकडले. हे वाहन जमा करण्यासाठी तलाठी यांनी तहसीलदार यांचं वाहन बोलवलं. तहसीलदार यांचं वाहन आल्यावर या ठिकाणाहून ट्रॅक्टर जमा करण्यासाठी नेण्यात येत होतं. यावेळी ट्रॅक्टर चालक वाहन पळवून घेऊन जात असताना ट्रॅक्टरनं तहसीलदार यांच्या वाहनाला जोरदार धडक दिली. सुदैवानं यावेळी गाडी उलटी होताना वाचली आहे. या धडकेमध्ये कुणीही जखमी झालं नाहीये. संबंधित ट्रॅक्टर तालुका पोलीस ठाण्यात नेण्यात आला असून त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. यानंतर महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत वाळू माफियांविरोधात कडक कारवाईची मागणी केली.
जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात वाळू माफिया आणि त्याच्यावर विभिन्न प्रकारचे कारवाई, गुन्हा दाखल असेल या आपले प्रतिबंधात्मक कारवाई असेल, ते मागचे एक दीड वर्षमध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि जळगाव जिल्ह्यामध्ये कारवाईची संख्या जर आपण विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रात सर्वाधिक कारवाई या जळगाव जिल्ह्यात झालेला आहे. परंतु या या सगळ्या प्रकारच्या कारवाई करताना आपले विभिन्न जो महसुली पथक आहे त्याच्यावर विभिन्न प्रमाणात हल्ला आधी पण झालेला आहे. मागच्या वर्षी सात अधिकारींवर हल्ला या जळगाव जिल्ह्यात झाला, त्याच्यामध्ये अपर जिल्हा जन दंडाधिकारी महोदय पण होते. आणि आज एक दुर्दैव घटना घडली ज्याच्यामध्ये तहसीलदारांच्या वाहनावर एक वाळू माफिया ज्यावेळी ते वाळू घेऊन जात होते आणि आपली जो पूर्ण टीम आहे देशाच्या धरोहरला वाचवण्यासाठी आपले जीवा म्हणजे आपल्या जीवावर खेळताना त्यांनी ज्यावेळी त्या ठिकाणी कारवाई करायला गेले आणि त्यांनी त्यांना सांगितलं की थांबा, ते ना थांबता त्यांनी गाडी काढायला प्रयत्न केली आणि या काढताना त्यांनी आपल्या गाडीला धक्का मारला आणि या पद्धतीमध्ये त्यांनी धक्का मारला की आपलं सगळे जो अधिकारी कर्मचारी त्या पथकात होते त्यांच्या जीवाला त्यांनी धोक्यात आणला. तर या प्रकारे कारवाई झालेला आहे. याच्यामध्ये गुन्हा दाखल करण्याची जी प्रक्रिया आहे तहसीलदार जळगाव त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी चालू आहे आणि या यामध्ये प्रत्येक प्रकारचे शोध यामध्ये घेण्यात येणार आहे. आणि जळगाव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून हे जो वाळू माफिया विरुद्ध जो आपली कारवाई आहे ते आपण सातत्याने चालू ठेवणार आहे की देशाची जो धरोहर आहे त्याला कुठल्याही प्रकारचा धक्का बसू नये. त्याबरोबर आपली जो शासकीय महसूल आहे याच्या माध्यमातून जो गौण खनिजचा जो महसूल आहे झिरो एट फाय थ्री त्याच्यामध्ये शंभर टक्के मागच्या वर्षी पण एकशे पंधरा पंधरा टक्के वसुली झाली होती, त्याच्यापेक्षा जास्त वसुली यावर्षी आपल्याला करायची आहे आणि आपण ते करणार आहे. आणि कारवाईमध्ये पण आपण थांब थांबणार नाही, क्योंकि ये असामाजिक तत्व जो आहे यदि यांच्यावर आपण कारवाई केलं नाही तो ते विभिन्न इतर प्रकारचे क्राईममध्ये, इतर प्रकारचे गुन्हेगारीमध्ये ते पुढे येतात आणि गुन्हेगारीच्या डरच्या वातावरण या जल जळगाव जिल्ह्यामध्ये ते निर्माण करतात. या ठिकाणी आपण खूप मेहनत करून पोलीस विभागाच्या माध्यमातून खूप मेहनत करून गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपण प्रयत्न केलेला आहे. आणि या सगळ्या गुन्हेगारांवर यदि आपण कारवाई नाही केला, धैर्य नाही दाखवला, हिंमत नाही दाखवला तो या या सगळ्या गोष्टी आणि याच्या थेट तोटा समाजाला होणार आहे. माझी सर्वांना विनंती यही राहील की आपण ज्यावेळी कुठलंही बांधकाम करत असेल, घरचं बांधकाम असेल या कुठलंही सामाजिक धार्मिक स्थलचं बांधकाम असेल, तर या सगळ्या बांधकाम करताना माझी आपल्याला विनंती राहील की आपण काळजी घ्या की आपण चोरीच्या वाळू जो आपल्या देशाची धरोहर आहे त्या चोरीच्या वाळू आपण त्या ठिकाणी वापरत नाही, याबद्दल आपण लक्षात घ्या.
सर, हे कुणाचं वाहन होतं, कुठं घटना घडली, कधी घडली?
हे तहसीलदारचं वाहन होता जो एक पथकच्या माध्यमातून त्या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये ना विभिन्न ठिकाणी जो आपलं हे आहे गौण खनिजचे जो निधी आहे त्याच्यामध्ये विभिन्न प्रकारचे पथक या ठिकाणी नेमण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी तलाठी आणि ते सगळे लोक विभिन्न विभिन्न दिवस विभिन्न वेळमध्ये ते पथक जवळपास चोवीस तास चालू असतो, दिवस रात चालू असतो. प्रत्येक तालुकामध्ये हे सगळे पथक चालू असतो. आणि ज्यावेळी वाळूची चोरी आणि तस्करीची तक्रार असेल या वाळूची चोरीची प्रमाण वाढलेलं असतो तर त्या टाईममध्ये पथकांची संख्या पण आपण वाढून घेतोय. तर हे पथकवर हल्ला झाली आणि आपण यापुढे याच्यामध्ये आपण प्रयत्न दोन गोष्टीचा मी आज सूचित केलेला आहे की एक डॅश कॅम्प प्रत्येक वाहनमध्ये आपण लावणार आहे, त्याच्यामुळे जो काही कारवाई झाली त्याच्याबद्दल आपल्याला डायरेक्ट एव्हिडन्स त्याबद्दल आपल्याला मिळून जाईल, विथ ऑडिओ डॅश कॅम आपण लावणार आहे. आणि दुस दुसरं आहे की महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सची डिप्लॉयमेंटचा एक प्रस्ताव आपण मागच्या वर्षी पाठवला होता, ते शेवटी मंजूर झालेला होता शासनाकडून आणि त्याची डिप्लॉयमेंटसाठी आपण आता पत्र दिलेलं आहे आणि ते लवकरात लवकर जसे आपल्याला त्यांचे आर्म्ड सिपाही म्हणजे शस्त्रधारक सिपाही आपल्याला महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे मिळेल ते पण आपण त्या ठिकाणी उभं करणार आहे.
सर, यदि बघायला गेलं सर, सातत्याने आपण सांगितलं अनेक वाहनांवर धडक कार होत असते, महसूल कर्मचारी जखमी होतात, पण मात्र महसूल कर्मचारी दरवेळेस स्वतःच कारवाईला जातात, पोलिसांची मदत का घेत नाही?
सर, वाळू माफियांविरुद्ध काय
कुठेतरी पोलिसांची मदत घेण्यामध्ये महसूल कर्मचाऱ्यांचा माघार वाटतं आपल्याला?
नाही, याच्यामध्ये तीन विभागाला अधिकार आहे याच्यावर कारवाई करण्याचे. आर टी ओ विभाग जो मोटर व्हेकल ॲक्ट अंतर्गत कारवाई करतात, क्योंकि हे सगळे जो वाहन आहे ते म्हणजे नियम बाहेर म्हणजे त्यांची रजिस्ट्रेशन असते आणि त्याच्यावर कारवाई आपण करतो. दुसरी गोष्टी जो आहे आपला पोलीस विभाग की त्यांनी चोरी थांबवणं त्याच्यामध्ये त्यांची पण जबाबदारी आहे. पोलीस विभागाच्या माध्यमातून आपल्याला वेळोवेळी पोलीसचे गार्ड्स मिळतो, परंतु आपल्याला माहिती आहे की जो आपल्याकडे पोलीस बल जो या जळगाव जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे ते कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी त्याला काय अडचणी आहे. फॉरेस्टमध्ये लाकड तोडवर कारवाई करण्यासाठी एस आर पी एफची डिप्लॉयमेंट या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. जवळपास तीस चाळीस जण एस आर पी एफ धुळेचे आपल्याकडे उपलब्ध आहे लाकड तोड आणि डिंकच्या चोरीसाठी. तो आता पोलीस विभागाला यामध्ये कंटिन्युअस डिप्लॉयमेंट द्यायला आणि रिझर्व्ह पोलीस बल उपलब्ध करून द्यायला अडचण येत असल्यामुळे त्याच्यामध्ये वेळोवेळी ज्यावेळी ते घाट वगैरेवर रात्रीच्या वेळेमध्ये कारवाई करत असतात तर नाईट पेट्रोल असेल आणि आपले जो विभाग असेल त्यांच्या माध्यमातून आपण कारवाई घेतो. परंतु कंटिन्युअस डिप्लॉयमेंटसाठी M S F Maharashtra security force त्याच्या डिप्लॉयमेंट घेण्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
सर, पण सातत्याने ह्या घटना घडत असतात, पण महसूल हे पोलिसांना घेऊन का नाही जात?
सर श
दरवेळेस स्वतःच ते कारवाईला जातात आणि यामुळे अनेकदा हल्ले झालेले आहेत. म्हणजे ते पोलिसांना घेऊन गेलं तर होऊ नाही शकत असं वाटतं का आपल्याला?
नाही, असं असं काय नाही, पोलिसांची पण मदत आपल्याला वेळोवेळी मिळतोय. म्हणजे ज्यावेळी हल्ले झाले त्याच्यामध्ये कदाचित पोलीस आपल्यासोबत नसेल, परंतु पोलीसची रेग्युलर डिप्लॉयमेंट आहे आणि आपल्याला माहिती आहे की पोलीस विभागांकडे म्हणजे एवढे प्रकारचे केसेस, त्यांचे इन्व्हेस्टिगेशन, लॉ अँड ऑर्डर, बंदोबस्त, इतर प्रकारच्या गोष्टी असल्यामुळे रेग्युलर कंटिन्युअस डिप्लॉयमेंट हे वाळूच्या विषयामध्ये त्याला पण देणं अशक्य आहे. जसे फॉरेस्टच्या क्षेत्रामध्ये आपण एस आर पी एफ घेतलेला आहे, त्यासारखा महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स आपण वाळूसाठी घेण्याचा प्रस्ताव केला होता, त्याच्या मान्यता राज्य सरकारकडून घेतलेली आहे. आता डिप्लॉयमेंटच्या वेळ आहे, त्या डिप्लॉयमेंटसाठी पाठपुरावा चालू आहे.
सर, आपलं महसूल पथक प्रत्येक वेळी शहराच्या बाहेर कारवाई करते, परंतु प्रत्येक चौका चौकामध्ये C C T V footage, C C T V कॅमेरे लावलेले आहेत. शेकडो वाहनं आता जरी सर आपण कुठे जर हे केलं तर आता सुद्धा शेकडो वाहनं हे प्रत्येक चौकातून जाताना दिसतात, परंतु प्रशासन, महसूल प्रशासन हे चौकात कारवाई न करताना शहराच्या बाहेर कारवाई करतात. नेमकं हे का सर?
नाही, त्याच्यात दोन तीन भाग आहे. नंबर एक आहे की ज्यावेळी आपण कारवाई करतो ते आपल्याकडे जो पॉईंट ऑफ कारवाई आहे ते ज्यावेळी ते कुठलेही वाळू गटचे तून बाहेर अगर पडत असेल त्या ठिकाणी आपलं कारवाई करणं.
वाळू माफियांनी आज तहसीलदारांच्या वाहनावर थेट ट्रॅक्टर घातलं. सुदैवानं यामध्ये कुणीही जखमी झालं नाही. या संदर्भात गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले असून यापुढे सुरक्षितता म्हणून गस्तीच्या महसुलाच्या वाहनावर डॅश कॅम लावण्यात येणार असल्याचं यावेळी जिल्हाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. वाळूचं ट्रॅक्टर थांबवून आम्ही त्याला आमच्या सोबत येण्याची विनंती केली, परंतु त्यानं अचानक ट्रॅक्टर आमच्या वाहनावर घातलं असल्याचं यावेळी वाहन चालकाकडून सांगण्यात आलं. दरम्यान घडलेल्या या घटनेमुळे अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांची ताकद कुठपर्यंत पोहोचली आहे याची प्रचिती येते. मात्र या सर्व प्रकारामुळे एकच खळबळ उडाली असून अशा अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांवर का- कडक कारवाई करण्याची मागणी जोर धरतीये. शकील शेख, Maza Maharashtra News, जळगाव.
नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या धक्कादायक निकालानंतर निवडणूक आयोगानं ईव्हीएममध्ये हेराफेरी केल्याचा आरोप करत निवडणूक आयोगाविरोधात नऊ डिसेंबरला विशाल मशाल मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चामध्ये धुळेकर नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केलंय. गेल्या सहा महिन्यांपासून विविध पक्ष, वृत्तवाहिन्या, निवडणुकांच्या सर्वे करण्याच्या कंपन्यांमार्फत धुळे विधानसभा मतदारसंघाचा सर्वे भाजपच्या विरोधात होता. अगदी ग्राउंड लेव्हलला देखील पन्नास ते एकावन्न टक्के लोकांनी मला पसंती दिलेली असताना आमच्या हक्काची मतं गेली कुठे, असा संतप्त सवाल उपस्थित करत अनिल गोटे यांनी धुळे विधानसभेच्या निकालांवर आक्षेप घेत भाजपसह निवडणूक आयोगाविरोधात टीका केली आहे. महाराष्ट्र बंदची हाक आंदोलनाच्या माध्यमातून धुळ्यातून देत असून ईव्हीएम नको, बॅलेट हवे अशी प्रमुख मागणी करत हा मोर्चा काढण्यात येणार आहे. यामुळे निवडणूक आयोगाच्या या अनागोंदी कारभाराविरोधात नऊ डिसेंबरला विशाल मशाल मोर्चा आयोजित करण्यात आला असल्याचं अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय.
असं आहे ते हा जो सामूहिक असंतोष पसरलेला आहे, काय याचं कुठेतरी प्रत्यक्ष जनतेपुढे जाणं हे आवश्यक आहे. आणि जसं आम्ही मतं मागायला गेलो काय तसं आम्हाला लोक विचारतात की आमची मतं गेली कुठे? तर खरं आम्हालाही तो प्रश्न आहे, माझी मतं गेली कुठे? त्यांचा आणि माझा प्रश्न सारखा असल्यामुळे आम्ही हा मोर्चा काढण्याचा निर्णय केलेला आहे. सात दिवस आम्ही जागृती करणार आहोत मतदारांमध्ये आणि मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी आम्ही त्यांना आवाहन करणार आहोत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही काय भाडोत्री माणसं आणणार नाही, हे महत्त्वाचं तुम्ही लक्षात घ्या. आलं लक्षात? काय पण सोमवारी संध्याकाळी सहा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून निघून महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ येऊन आम्ही त्या ई व्ही एमची होळी करणार आहोत. काय असाच त्या होळी करायचे नियम जे आहेत ते बाजारातनं आम्ही विकत आणलेले आहेत आयते. तर तुम्ही म्हणाल का ते आणून तुम्ही जाळता काय? नाही, ते नाही जाळणार. तो गुन्हा होईल. आणि लोकांच्या असंतोषाला एक वाट करू देणार की तुमचा काही दोष नाही, त्याचा दोष आहे, त्यामुळे आम्ही भडाकणी दिलेला आहे.
यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनोने, भगवान करनकाळ, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, अविनाश लोकरे आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असणाऱ्या उपरपिंड या वाळूच्या ठेक्यावरून अवैध पद्धतीनं मोठ्या प्रमाणात वाळू तस्करी होत असल्याचा प्रकार समोर आलाय. वाणी नामक वाळू माफियासह इतर वाळू माफियांनी देखील या वाहत्या पाण्यात हात धुतल्याचा प्रकार समोर येतोय. शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवून अवैध पद्धतीनं वाळू उपसा करणाऱ्या या वाळू माफियांविरोधात प्रशासन कारवाई करण्यास टाळाटाळ का करतंय असा सवालही आता उपस्थित केला जातोय. रात्रीसह दिवसा ढवळ्या देखील या वाळू माफियांनी उच्छाद मांडला असून मुंबई आग्रा महामार्गावरून सतत वाळूच्या वाहनांच्या फेऱ्या होत असल्याचा प्रकार समोर आला. शासनाच्या कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत असताना देखील प्रशासन शांत का असा सवाल या निमित्तानं उपस्थित झालाय. चोवीस तासांमध्ये सुमारे एकशे वीस ते दीडशे फेऱ्यांमध्ये वाळूची मोठ्या प्रमाणात अवैधपणे तस्करी केली गेली. या वाळू माफियांविरोधात प्रशासनानं कठोर पावलं उचलत त्यांना गजाआड करण्याची मागणी समोर येते. दिवसाढवळ्या वाळू माफियांनी मांडलेल्या उच्छाद प्रशासनाला दिसत नसावा का? प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतंय का? या वाळू माफियांविरोधात कारवाई करण्यास प्रशासन मागे पुढे का पाहत आहे असे एक ना अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. मात्र नैसर्गिक साधन संपत्तीचा ऱ्हास करणाऱ्या वाळू माफियांना मोक्का लावाच अशी आर्तहाकही आता सर्वसामान्यांमधून पुढे येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातल्या बस स्टँडमध्ये धुळ्यातून विविध शहरांमध्ये जाणाऱ्या विविध शहरांच्या बसेसमध्ये प्रवास करण्यासाठी प्रवाशांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होतीये. प्रवाशांनी बसमध्ये चढण्यासाठी चढाओढ केली असल्याचं दिसून येत आहे. जणू बसमध्ये जागा मिळवण्यासाठी प्रवासी वर्गामध्ये स्पर्धा असल्याचं चित्र निर्माण झालंय. धुळे शहरातून महाराष्ट्राच्या विविध शहरांमध्ये बसेस मोठ्या प्रमाणात जात असतात. आपल्या इच्छित स्थळी प्रवास करण्यासाठी प्रवासी वर्ग आपल्या बसेसची वाट पाहतात. वेगवेगळ्या शहरांमध्ये जाणाऱ्या बसेस बस स्टँडवर लागतात. प्रवासी मोठ्या प्रमाणात बसमध्ये जागा मिळवण्यासाठी यावेळी धडपड करत असल्याचं बघायला मिळतं. या अशा धडपडींमुळे अनेक वेळा छोट्या मोठ्या अपघाताच्या घटना देखील घडल्यात. यामुळे प्रवाशांनी बसमध्ये सुखरूप प्रवास करण्यासाठी बसमध्ये घाई न करता प्रवास करण्याचं आवाहन Maza Maharashtra न्यूजच्या वतीनं केलं जातंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. विविध प्रकारच्या खेळाडूंसाठी वरदान ठरलेल्या वलवाडी येथील जिल्हा क्रीडा संकुलाची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. या क्रीडा संकुलाची तात्काळ दुरुस्ती करावी अशा मागणीचं निवेदन सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांच्यासह नागरिकांनी प्रशासनाकडे केले. जिल्हा क्रीडा संकुलातील विविध भागांची दुरावस्था झाली आहे. खुल्या व्यायामाच्या साहित्यांची देखील मोडतोड झाली असून या भागात खेळाडूंऐवजी मद्यपी विविध प्रकारच्या व्यसनांनी ग्रासलेल्या लोकांचा या भागात वावर बघायला मिळतो. यामुळे खेळाडूंसह महिला भगिनींना व्यायाम करण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. प्रशासनानं तात्काळ मद्यपींचा बंदोबस्त करून जिल्हा क्रीडा संकुलाची होत असलेली दुरावस्था थांबवावी आणि डागडुजी करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही सर्व वलवाडी येथील रहिवासी आणि आज आम्ही इंदिरा महिला मंडळ धुळ्याच्या वतीने आर डी सी साहेबांना निवेदन, सॉरी कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेब ॲबसेंट असल्यामुळे आम्ही आर डी सींना आता निवेदन दिलेलं आहे. आणि आमची मागणी अशी की वलवाडी येथील जे धुळे शहराचं जे मोठं शोभा आहे आपली स्टेडियमची, तिची दुर्दशा झालेली आहे. त्याच्यासाठी आता सिनियर सिटीजन आमच्याकडे मॉर्निंग वॉकचे काही सदस्य आहे. तर आमची अशी मागणी की जे भास्कर मुंडे साहेब कलेक्टर साहेब होते तत्कालीन आणि दिलीप बंड साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये रवी बेलपाठक साहेब यांच्या पाठपुरावा करून ते सर्व पूर्ण झालेलं होतं. आणि सध्या जसपाल सिंग सिसोदिया सर यांनी त्या स्टेडियमच्या जी दुर्दशा झालेली त्याची सिरीजच लावलेली होती. तर आज आम्ही कलेक्टर साहेबांना विचारणा करतोय की अनेक वर्ष ना जिल्हा क्रीडा अधिकारी ज्या चाय या स्टेडियम झाल्यापासून तिथे लक्ष देत आहे आणि ना कलेक्टर साहेब लक्ष देत आहे आणि तिथे येणारा वर्ग हा आपलं भविष्य घेऊन येतो. कोरोना काळात अनेक लोक वेगवेगळ्या व्याधीने आणि कोरोनाने दुर् दुर्भाग्यपूर्ण मौतीने मेलेले. तर आमची अशी साहेबा कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तुम्ही तिथे जिम खाण्याला व्यवस्थित स्टेडियम करून द्या आम्हाला, जेणेकरून मुलं आपल्या आरोग्याकडे लक्ष देतील. आणि दुसरं असं आमचं म्हणणं आहे की तिथे एक सोळा सोळा खेळ सोळा व्यायामचे ओपन जिम लावलेली आहे, तिची पूर्ण दुर्दशा झालेली आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही. काटं झाडे झुडपे तसेच आहे, लाईटची व्यवस्था नाही आहे, पाण्याची व्यवस्था नाही आहे. सकाळी कमीत कमी अडीच तीन हजार लोक तिथे मॉर्निंग वॉकसाठी येत राहतात, प्लस दुपारून तिथे अडीच तीन हजार, संध्याकाळी इव्हनिंग वॉकला अडीच तीन हजार लोकांची संख्या तिथे नियमित असते. तरी पण कोणी तिथे तिथे लक्ष देत नाही. त्या रस्त्यावर खड्डे मोठ्या प्रमाणात झालेले, करोडो रुपयाचा निधी फक्त व्यायामासाठी आणि जिमसाठी आणि तालिमीसाठी येत राहतो. कुठे गडप होतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर आमची कलेक्टर साहेबांकडे मागणी आहे की तातडीने आठ ते दहा दिवसात स्वतः जाऊन तिथे करावं. आणि आमची त्यांना दुसरं कलेक्टर साहेबांना विनंती आहे की कलेक्टर साहेबांनी शिक माध्यमिकच्या प्राथ माध्यमिकच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आदेश करावे की तुम्ही जेवढ्या पण शहरातल्या हे मुलांचे खेळ असतील, शाळेसंदर्भातले, शारीरिक संदर्भातले, त्यांच्या संदर्भात सर्व जे पण असेल ते सर्व व्यायाम आणि सर्व खेळ स्टेडियममध्येच झाले पाहिजे, जेणेकरून स्टेडियम कायमस्वरूपी शहराला ब सुंदर करण्यामध्ये भर पडेल आणि आमची जी मागणी आहे ती पूर्ण होईल.
यामुळे आता जिल्हा प्रशासन याची दखल घेऊन या जिल्हा क्रीडा संकुलाची डागडुजी कधी करणार आणि मद्यपींचा बनत असलेला हा अड्डा पुन्हा एकदा व्यायामप्रेमी आणि खेळाडूंसाठी खुला कधी होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. पिंपळनेर नगर परिषदेमधून वळगून ईदगाव पाड्याला स्वतंत्र ग्रामपंचायतीचा दर्जा द्या अशी मागणी ईदगावपाडा येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाच्या माध्यमातून केली आहे. एकोणावीसशे एकोणसत्तर ते एकोणावीसशे त्र्याहत्तर या कालावधीमध्ये लाटीपाडा धरणासाठी जमिनींचं अधिग्रहण करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थांचं स्थलांतर करून ईदगावपाडा हे गाव एकोणावीसशे बावन्न साली स्थापन झालं. यावेळी पिंपळनेर जवळ असल्यानं गावाचं पिंपळनेर ग्रामपंचायतीमध्ये समायोजन करण्यात आलं होतं. पिंपळनेर ग्रामपंचायत असताना पेसा कायद्यानुसार सोयी सवलती मिळत होत्या. मात्र पिंपळनेरचं नगर परिषदेमध्ये रूपांतर झाल्यानं पेसा कायद्यानुसार मिळणाऱ्या सोयी सुविधा गावासाठी बंद झाल्यात. यामुळे ईदगाव पाड्याला स्वतंत्र ग्रामपंचायत दर्जा द्या अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जाते.
माझं नाव अ, पोपट पंडित गांगुर्डे, मुक्काम ईदगावपाडा, पोस्ट पिंपळनेर, तालुका साक्री, जिल्हा धुळे. मी येथील रहिवासी आहे. अ, गेल्या दोन हजार तेवीसला आमच्या इथं नगर परिषद झाली. पिंपळनेर ग्रामपंचायतमध्ये आमचं गाव अ, सामील होतं, पण आता दोन हजार तेवीसला नगर परिषद झाल्यामुळे आम्हाला जो पैसा पेसा कायद्याअंतर्गत जे सोयी सुविधा जो लाभ मिळत होता तो आता मिळत नाही. म्हणून आम्ही स्वतंत्र ग्रामपंचायतीसाठी इथं अ, जिल्हाधिकारी साहेब यांच्या इथं आलेलो आहे निवेदन देण्यासाठी. तर आमची अ, ग्रामपंचायत अ, वेगळी अ, व्हायला पाहिजे आमची अशी विनंती आहे. पूर्ण गावकरी घेऊन आलेलो होता. आत्ता जसं आलो आहे तसं अ, नंतर पण आम्ही अ, पूर्ण गाव म्हणजे पूर्ण हे घेऊन येणार.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.